विशाळगडावर राडा करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली विशाळगड ही ऐतिहासिक भूमी आहे. या ऐतिहासिक गडावर काहींनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेलं होतं. अतिक्रमणाबाबतचा प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहे. दरम्यान या पवित्र भूमीवर दारू पिणे, मांसाहार करणे, जुगार खेळणे, अश्लील चाळे करणे असे निंदनीय प्रकार राजरोस घडत आहेत. त्यामुळे या अवैध गोष्टी कायमच्या बंद होण्यासाठी विशाळगडाला अतिक्रमण मुक्त करणे ही शासनाची जबाबदारी आहे. परंतु अतिक्रमणाच्या नावाखाली रविवार दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी काही समाजकंटकांनी विशाळगडावर आणि पायथ्याशी गावातील मुस्लिम समुदायाला पूर्वनियोजित क टार्गेट करून भ्याड हल्ला केला. दगडफेक आणि जाळपोळ करण्याचा प्रयत्न केला. मशिदीची आणि दर्ग्याची तसेच घरांची, दुकानांची, वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड करून दगडफेक केलेली आहे. महिला आणि लहान मुलांवर तसेच पोलीस कर्मचाऱ्यांवर सुद्धा जीवघेणे हल्ले केले आहेत. ही घटना अत्यंत निंदनीय असून माणुसकीला पा काळीमा फासणारी आहे. या घटनेचा आम्ही समस्त आजरा तालुका मुस्लिम बांधवांच्या वतीनं जाहीर निषेध करीत आहोत. कायदा हातात घेऊन दहशत माजवणाऱ्या आणि भ्याड हल्ले करणाऱ्या समाजकंटकांवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. या विकृत प्रवृत्तीच्या मागे असणाऱ्या सूत्रधारांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत. या दुर्दैवी घटनेत झालेली नुकसान भरपाई हल्लेखोर समाजकंटकांच्याकडून वसूल केलं पाहिजे, अन्यथा न्याय हक्कासाठी सनदशीर मार्गाने तीव्र आंदोलन छेडावे लागेल असे समस्त मुस्लिम बांधवांनी सांगितले आहे.
मामलेदार ऑफिसला माननीय तहसीलदार साहेब यांना समस्त आजरा नगरीच्या मुस्लिम समाजाच्या वतीने विशाळगडच्या भागामध्ये जे काही भ्याड हल्ला आणि अतिरेकी कृत्य ज्या लोकांनी केलेलं आहे त्या लोकांच्यावर कारवाई सक्त व्हावी ह्याच्यासाठी आज आम्ही निवेदन देण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. विशाळगडाचं अतिक्रमण आणि गजापूरमध्ये झालेली जी तोडफोड आणि मस्जिदीची तोडफोड आणि गोरगरीब जनतेच्या प्रापंचिक साहित्याची जी तोडफोड झालेली आहे ह्याचं अंतर कमीत कमी तीन ते चार किलोमीटरचं असून जाणून बुजून या ठिकाणी प्री प्लॅनिंगच्या हेतूने हे कृत्य घडवून आणलेलं आहे. आणि हे कृत्य करणारे जे पण दहशतवादी आहेत त्यांना जात धर्म हा काही नसतो. हे एक पाळलेले एक टोळकं असतं, टोळकं. आणि आज सुद्धा जर आपण बघत असाल मीडियाच्या माध्यमातून तर आज सुद्धा SANGLI, मिरज आणि पुण्याच्या भागातून आलेल्या टोळक्यांनी हे कृत्य केलंय हे असं आज प्रसार माध्यमातून आणि सर्व जनतेच्या माध्यमातून बोललं जात आहे. तर मला या अनुषंगाने एक गोष्ट विचारायची आहे की ज्या वेळेला त्या साताऱ्याच्या मस्जिदीवर हल्ला झाला त्यावेळेला ह्या टोळक्यांवर जर जबरदस्त कारवाई जर झाली असती तर हा विशाळगडचा प्रसंग पुन्हा उद्भवला नसता. आणि यामध्ये माझ्या हिंदू बांधवांची आणि यांची कोणाची चूक नाही. ह्याला मी पहिल्यांदाच सांगतो की दहशतवादाला जात धर्म काही नसते. हे फक्त राजकारण्या लोकांनी सत्तेसाठी वापरलेली टोळकी असतात आणि ह्या टोळक्यांनी जे भ्याड कृत्य केलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज मुस्लिम समाजावर प्रत्येक ठिकाणी अन्याय होत आहे आणि प्रत्येक ठिकाणी हा मुस्लिम समाजाला दाबण्याचा प्रयत्न जो होत आहे तो यापुढे खपवून घेतला जाणार नाही आणि प्रशासनाने याची नोंद घ्यावी यासाठी आम्ही आज इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या शाहू महाराजांसाठी आज या आजऱ्याच्या मुस्लिम समाजावर त्यांना खांद्यावर आणि डोक्यावर घेऊन निवडून देण्याचं काम केलं, आज त्यांचे सुपुत्र संभाजीराजे यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलेलं आहे. आणि माझं संभाजीराजांवर टीका आहे की जर तुम्हाला हे नेतृत्व जमत नव्हतं तर तुम्ही का केला, आणि केला असाल तर याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे, नैतिक जबाबदारी घेतली पाहिजे. आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की त्यांना सगळ्यात पहिला त्यांना अटक झाली पाहिजे. ही आजरा समाजाकडनं मी मागणी करतो आणि हे निवेदन मी साहेबांना सुपूर्द करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणत्याही गटाचा नाही, तटाचा नाही किंवा पक्षाचा नाही, हा फक्त समस्त मुस्लिम समाज किंवा अल्पसंख्याकांचा आहे. आणि या आपण मोर्चाद्वारे सांगू इच्छितो की त्यांनी जो काही भ्याड कृत्य केलेला आहे त्यांच्यावर कडक अशी कारवाई व्हावी आमची अशी विनंती आहे. आणि आमच्या या विनंतीला मान देऊन माननीय नायब तहसीलदार साहेब महासगन देसाई साहेब यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, आमच्या म्हणणं या ठिकाणी ऐकून घेतलं. आपण सर्व या ठिकाणी जमला त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि आपण शांततेत या ठिकाणी आपले जो मार्ग आहे तो स्वीकारावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि हा मोर्चा संपला असे जाहीर करतो.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.